खोपोलीचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीप शेंडे व माजी नगरसेवक दिलीप जाधव यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश झाला. खोपोलीत शिवसेना कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला रोजगार हमी मंत्री आणि फलोत्पादन विकास मंत्री भरतशेठ गोगावले, मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे, आमदार महेंद्र थोरवे हे उपस्थित होते. सदर मेळाव्यास खोपोलीसह खालापूर तालुक्यातील हजारो शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक, महिला आघाडी, युवा सैनिक उपस्थित होते. आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी सर्वांनी सज्ज होण्याचे आवाहन यावेळी नेत्यांनी शिवसैनिकांना दिले.
पूर्वीपासून आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, म्हणूनच आम्ही तीनच्या तीन आमदार आलो. आत्ता जे काय आलेले आहेत कुलदीप शेंडे आणि संदीप जाधव, सॉरी दिलीप जाधव आणि त्यांचे असंख्य सहकारी हे आपले आमदार <clears throat> Mahendra शेठ थोरवे आणि खासदार बारणे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी, जिल्हा प्रमुख असतील, संपर्क प्रमुख असतील, इतर काय पदाधिकारी असतील, त्यांच्यावरती विश्वास ठेवून आज जो एवढ्या मोठ्या प्रमाणात जो प्रवेश पक्षप्रवेश झालेला आहे ते येणारी पुढची आमची जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, नगर परिषदा असतील आणि खास करून खोपोली नगरपालिका याच्यामध्ये निश्चितच आम्ही बहुमताने विजय होऊ आमच्या नगराध्यक्षासहित. आणि आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही सर्व एकत्र काम करतोय आणि महेंद्र थोरवे यांचं जे काम आहे त्या कामाच्यावरती विश्वास ठेवून, भरोसा ठेवून आज ह्या एवढ्या मोठ्या नेते मंडळीने आज पक्षप्रवेश केलेला आहे. मी माझ्या रायगड जिल्ह्याच्या वतीने, एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीने मी त्यांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. जो काय एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना शब्द दिलेला आहे तो शब्द पूर्ण करण्याची जबाबदारी आज आमचे आमदार आहेत आणि आमचे जे काय नेते मंडळी आहेत, निश्चितच आम्ही ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. कारण जो शब्द दिला आहे, कारण ते पूर्ण बेघर झाले होते, बेभूमिहीन झाले होते आणि त्यासाठी आज आम्ही जो आज आपण मुद्दा उपस्थित केलेला आहे तो एकनाथ शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री दोघांनाही सांगतो आणि जे काय त्यांच्या राहिलेल्या काय बाबी आहेत त्या पूर्ण करून देण्याचा प्रयत्न करतो.
ब्रिजचा पुलाचा भाग आहे, तर त्या ठिकाणी पर्यटक कशा पद्धतीने येतील आणि पर्यटकांना पाहण्यासाठी प्लस तिथून साडेसहा किलोमीटर एक रस्ता काढून तिथं जास्तीत जास्त शिवप्रेमी आणि पर्यटक येईल, त्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सूचना दिलेल्या आहेत. आणि म्हणून संदेशला सांगतो, तू जे व्यक्त केलं ते आपल्या नेत्यांनी या अगोदर देखील राज्याच्या दृष्टिकोनातून ती मागणी अगोदरच त्यांच्या लक्षामध्ये आलेली आहे आणि नक्कीच ते काम होईल. त्या माध्यमातून मोठ्या संख्येनं पर्यटक आणि शिवप्रेमी देखील येतील. मी ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला त्यांना खात्री देऊ शकतो, शिंदेसाहेब एक असे नेते आहेत ते स्वतःला कधी देखील नेता मानत नाही, पण कार्यकर्त्यांना बळ देणारा व्यक्ती, कार्यकर्त्यांच्या पाठीमागे राहणारा, अहोरात्र काम करणारा व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण काम करत असताना पुढच्या कालावधीमध्ये नगरपालिकेच्या खोपोलीच्या निवडणुका असतील, पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, या निवडणुका डोळ्यापुढे ठेवून आपल्याला एक चांगलं काम करायचं आहे. मला खरं तर पिंपरी चिंचवडला सातचा कार्यक्रम होता. मी काल महेंद्र शेठला सांगितलं की मी तो कार्यक्रम अगोदर घेतला होता आणि त्या कार्यक्रमाला मला जायचं आहे, म्हणून मी अगोदर बोलायला उभा राहिलो. तुम्हाला सगळ्यांना मनस्वी शुभेच्छा व्यक्त करतो. आपले सगळ्यांचे मंत्री, या नगरीचे, या रायगड भूमीचे सुपुत्र भरत शेठ गोगावले यांचं मनस्वी स्वागत करून त्यांच्याही कामाला शुभेच्छा व्यक्त करतो. महेंद्र शेठ थोरवे आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना, माझी सगळी शिवसेनेचे माझे सगळे सहकारी यांना मनस्वी शुभेच्छा व्यक्त करतो.
नाही, ज्या पद्धतीने राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण साऱ्यांनी पाहिलं की राज्यामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, अजितदादा पवार, राष्ट्रवादी अशी अलायन्स असतानासुद्धा या ठिकाणी जाणीवपूर्वक या ठिकाणी उमेदवार सुनील तटकरेंनी सुधा घारेंच्या रूपाने उभा केला आणि या ठिकाणी अलायन्स असतानासुद्धा अलायन्सचं पालन त्या ठिकाणी त्यांनी केलं गेलेलं नाही. आणि म्हणून आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जर तुम्ही अलायन्सचं पालन विधानसभेला केलेलं नाही तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि आर पी आय अशी महायुती म्हणून आम्ही या ठिकाणी लढणार आहोत. परंतु राष्ट्रवादीबरोबर आमची कोणत्याही प्रकारची अलायन्स या ठिकाणी या मतदारसंघामध्ये तरी होणार नाही असं जाहीरपणे आम्ही या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळं आम्ही विरोधकांना सांगितलेलं आहे की जर आमची या ठिकाणी अलायन्स आहे, परंतु जर तुम्हाला एवढी जर राजकारणाची खुमखुमी त्या ठिकाणी असेल तर मी त्यांना सांगेल की प्रत्येकाने तुम्ही राष्ट्रवादींनी पण स्वबलावर त्या ठिकाणी सगळ्या निवडणुका स्थानिक स्वराज्याच्या लढवाव्यात. आम्हीसुद्धा या ठिकाणच्या सगळ्या निवडणुका स्वबलावर त्या ठिकाणी लढू. एकदा काय ते दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या, असं माझं सुद्धा जाहीर आव्हान त्यांना त्या ठिकाणी आहे.
आज शिवसेनेचा मेळावा हा खोपोलीमध्ये पार पडला. या मेळाव्यादरम्यान खोपोलीतील एक युवा नेतृत्व जे अगदी कमी वयामध्ये खोपोलीचं नगर नगरसेवक पद ज्यांनी भूषवलं, खोपोलीचं उपनगराध्यक्षपद ज्यांनी भूषवलं, शेंडे या घराण्यातील प्रतिष्ठित असे कुलदीपक शेंडे यांनी आज राष्ट्रवादीला सोडून शिवसेनेमध्ये प्रवेश केला. आपल्याबरोबर आहेत, आपण आज जाणून घेऊया त्यांच्याकडनं या मागच्या नक्की भावना काय आहेत. कुलदीपजी, स्वागत आहे तुमचं NavaRashtraमध्ये. काय सांगाल, आज तुम्ही मागचा जो काही पक्ष होता राष्ट्रवादी त्याला सोडून आज तुम्ही शिवसेनेमध्ये आला आहात, नक्की काय यामागची आपली संकल्पना होती आणि आगामी तुमचे काय विचार आहेत? नक्की
बघा, मी माझ्या भाषणामध्ये सुद्धा सांगितलं होतं की राष्ट्रवादीमध्ये असताना मला ज्या सहकाऱ्यांनी मदत केली आणि ज्या नेत्यांनी मला इथपर्यंत पोचवलं, मी त्यांचे धन्यवाद मानलेले आहेत. मला त्यांच्याकडून कुठल्याच प्रकारचा माझी द्वेष भावनासुद्धा नाही आहे. आणि कसं असतं की प्रत्येकाला वैयक्तिक वै प्रत्येकाला वैयक्तिक एक महत्त्वाकांक्षा असते किंवा त्याचबरोबर आपल्याला खोपोलीच्या विकासाच्या बाबतीत कणखर नेतृत्व कुठल्याही साध्या कार्यकर्त्याला मागे लागतं, तर त्या नेतृत्व हे मला महेंद्रजी थोरवे साहेब यांच्या माध्यमातून मला दिसलेलं आहे. त्याचबरोबर सांगायला आनंद वाटतो, मी सारखं सारखं तेच सांगतोय की मी ज्या पंधरा वर्ष अठरा वर्ष ज्या परिस्थितीत नगरपरिषदेमध्ये काम केलेलं आहे ती सर्व मंडळी सुनील भाऊ, बेबी शेठ सॅम्युअल, अवसरमल साहेब, तात्या रिठे, प्रियाताई असतील, मग संतोष मालकर असतील, माझा वर्गमित्र संदीप पाटील असतील, या सर्व मंडळींचं ऑलरेडी आपलं कसं असतं की एक बॉन्डिंग तयार होत असतं. ते बॉन्डिंग तयार होत असल्यामुळे खोपोलीचा विकास मॉडेलसुद्धा ह्या लोकांशी चर्चा करत असताना समजत असतं की आपल्याला खोपोलीबद्दल असं करायचं आहे, खोपोलीच्याबद्दल तसं करायचं असेल तर एक मतप्रवाह एकत्र झाल्यानंतर आपली एक मानसिकता चेंज होते. युतीचं काम करत असतानाच ह्या संघटनेमध्ये आपण काम करत होतो, तर काम करत असताना या लोकांची मानसिकता खोपोलीच्या विकासाबाबतीत काय ती समजल्यानंतर आपला मा मी असं मनात ठरवलं की नाही, आता आपल्याला ह्या सर्व मंडळींच्या बरोबरच निर्णय घ्यावा लागेल आणि यांच्या माध्यमातून यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखालीच आपल्याला आता पुढं भविष्यातली आपली राजकीय वाटचाल करावी लागेल.